आवडलं पप्पांना. असं म्हाताऱ्यावर बघताना असं वाईट वाटतं. मला खूप आवडलं. मी पहिल्यांदाच बघतोय मूवी, तर खूप आवडलं पप्पांना. असं म्हाताऱ्यावर बघताना असं वाईट वाटतं, पण खूप मजा येते.
पण ओव्हरऑल डिरेक्शन आणि बाकीची सगळी कास्ट कशी आहे?
खूप मस्त आहे, मला खूप आवडलं आणि मला ऑपॉर्च्युनिटी चांगली मिळाली की ह्या पिक्चरसाठी मी प्रोड्युसर झालो होतो.
Wow, so nice. आणि तुझं नवीनच प्रोडक्शन आहे हे I think so.
हो, नवीन product.
So congratulation आणि खूप छान सगळेजण कौतुक करताय.
Thank you so much.
So overall as a producer म्हणून काय फिलिंग्स आहेत?
अजून बघितलं नाही, अजून कळेल ते पूर्ण पिक्चर बघून कळेल, पण जेवढा पण बघितलं तेवढं खूप मस्त वाटलंय बघायला. पप्पांना असं खूप वेगळं नेक्स्ट असं वेगळं काहीतरी केलं आयुष्यातून, म्हणजे नाहीतर सेम रोल्स करत जायचे आधी, पण आता काहीतरी वेगळं असं एक बघायला मजा येते.
पण अशा टाईपचा विषय खूप दिवसानंतर येतोय सिनेमामध्ये की ज्येष्ठ नागरिकांवर. सो त्याविषयी तू काय सांगशील? असा विषय बाबांनी चूज केला आणि तू प्रोड्यूस केलंस.
आता मी याच्यावरती काय सांगू मी? ॲटलिस्ट बरं आहे ना, पप्पांनी ते जे ओल्ड पीपलसाठी असं हे स्टँड घेतलं ते बरं आहे ना. पप्पा हे बरोबर टॉपिकवरती असं केलं आहे पप्पांनी.
So thank you so much.
Thank you.